आमच्या गावातली दारू बंद झालीच पाहिजे साहेब. आमच्या इथं लय बाया कदरून गेल्या आता. सगळे संसार उद्ध्वस्त व्हायले तर एवढुले लेकरं सोडून बाया चालल्या आता. नवरी काय की घरामध्ये आण खाऊ देईना आता बायाला. हां, लेकरं औषधं पियाले तर फाश्या घ्यायले तर म्हणाय गेले की बायावर सगळे मग ते पण ठेवायले तर. हां, किती केले चाराने काय की संसाराच्या बाया उठून गेल्या आता लेकरं बाळ घेऊन सन्या. लय उद्ध्वस्त करायले तर जगू देईना तर बायाला. आमच्या येथून इतक्या एरियामध्ये दारू नसू नाही.
आमच्या बाया काय की आमच्या लेकराचे याच्यानं संसार उद्ध्वस्त झाले आहेत. आमच्या लेकराला लय आम्हाला अति त्रास आहे लेकरायचे. आमचे असे लेकरं की नाही आम्हाला आण खाऊ देणार, नवरे सुद्धा आण खाऊ देणार, आम्हाला घरामध्ये भाकर करायला ताकद नाही. असे इतके दारू पियाले, ह्या दारू पायी आमच्या संसाराचा उद्ध्वस्तपणा व्हायला. म्हणून आम्ही हे काय की दारू बंद झालीच पाहिजे म्हणालो आम्ही. हे करायचं आम्हाला की दारू बंद झालीच पाहिजे. दारूचा आहे, बाकी काहीच नाही आम्हाला. योगेश हे दारूचा आहे की दारू बंद झालीच पाहिजे गावातली, की म्हणून आम्ही हे माणसाला मोर्चा करून तुम्ही पुढे व्हा म्हणून म्हणलेल्या. हा, असं आहे आम्ही यावर आहे दारूच्या की दारू बंद झालीच पाहिजे म्हणून आम्ही एक असं हे केलेलं आहे. धरली की दारू बंद झाली पाहिजे. बाक्स चार झाले, घरातले माल इकालेत, घरातली डाळी इकालेत, पिठे सुद्धा नेऊन घाले. काय खातील लेकरं बाळ, काय करावं आम्ही सांगा तुम्ही.
दारूने किती माणसं
गेले का दारू गावात फाशी घ्याले, कोणी एंड्रीन पियालय, कोणी काही पियालय. हा, भांडे सुद्धा ठेवण्यात आहेत, घरातले भांडे इकले ना काय खावं आम्ही? पहिले सगळं इकले, डबे सुद्धा इकले. मग आम्ही काय करावं? पराती सुद्धा इकलं आमचं, आम्ही कशात खावं सांगा म्हणा साहेबा लोक. ते उघड्यावर संसार आले तर सांगा तुम्ही.
आज दारू धरली, किती दिवसापासून दारू सुरू होती?
जवळपास मी अध्यक्षपद स्वीकारून दीड वर्ष झालेलं आहे. त्या पहिल्याच वेळेस ग्रामसभा झाली आमची. ग्रामसभेमध्ये आम्ही सर्व गावकऱ्यांना ठराव घेतला की बाबा गावातली दारू बंद करायची. त्यावेळेसच आपण जे जे दारू विकणार आहेत त्यांना सर्वांना सांगितलं की बाबा दारू बंद करा. आणि तेच ठराव घेऊन मी मनाठा पोलीस स्टेशनला वारंवार गेलो. तिथं त्याला ठरावसुद्धा नेऊन दिला आपण ग्रामपंचायतचा की बाबा दारू बंद करा. म्हणजे इथले आज जवळपास आमच्या इथले पंचवीस ते तीस संसार उद्ध्वस्त झालेत. आणि या दारूपासून आज कमीत कमी दहा बारा माणसं म्हणजे आमचे तरुण पिढी शिक्षणाच्या इकडं इतरत्र न जाता ते पूर्ण दारूच्या अधीन होऊन ते म्हणजे शिक्षणाचा ओढ सोडून ते दारूचा ओढ लागला त्याला. म्हणजे अशी एवढी सुळसुळाट दारूचा झाला. आज दीड वर्षापासून आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला प्रत्येक वेळेस आमच्या हे महिला मंडळ सहकार्य करायचे. यायला घेऊन मी हे महिलांना आम्हाला नांदेड, आपलं भोकर, पूर्ण हे मराठ्याला तर वारंवार जवळपास सात आठ दहा वेळेस अर्ज करून बी काही ना काही ना हो करूत करूत म्हणले. काल जवळपास सात आठ दिवसाखाली आपल्या इथं चवळी साहेब आले ते मराठ्याचे, त्यालासुद्धा आपण दिलं आम्ही निवेदन collector office, S P office, दारूबंदी ऑफिस अशा प्रत्येक ठिकाणी जाऊन अशा बाया त्रस्त होऊन प्रत्येक वेळेस दारूवाल्याला वारंवार त्याच्या घरी जाऊन सांगून, आमच्या घरी येऊन बोलून सांगूनसुद्धा हे दारू विकायचं कोणीच बंद करत नाहीत. त्याच्यामुळं आज सकाळी साडेसहाच्या सुमारात सर्व महिला माझ्याकडे आल्या आणि चला म्हणल्या दारू आहे म्हणल्या, आणि त्या दारूनं आज जवळपास चार बॉक्स आणले आपल्यासमोर आणून आता ते पोलीस स्टेशनची गाडी आली. आता त्याच्यानंतर आपले काय कारवाई होईल ते समोरची जे कोणी काय दोषी आहे त्याच्यावर योग्य ते कारवाई व्हावं.
काल केदारनाथ येथे सकाळी साधारण साडेसात वाजेच्या सुमाराला आम्हाला माहिती मिळाली की एक दारू विक्रेता तामसा हद्दीतून केदारनाथकडे दारू घेऊन येत आहे. तर त्याच वेळेला मी आमचे जे बीट अंमलदार आहेत यादव यांना तिकडे तात्काळ रवाना केले. तोपर्यंत गावातील ज्या महिला आहेत त्यांनी सदर जे दारू घेऊन येणारा इसम आहे मारुती ढोले याला तिथे जागेवर पकडले होते आणि त्यानंतर तात्काळ आमची गाडी तिथे गेली आणि लगेच तो जो दारू घेऊन जाणारा इसम आहे मारुती ढोले याला तिथे जागेवरच पकडलं आणि पूर्ण तो त्याचा जो मुद्देमाल होता तो जप्त केला. त्यामध्ये एकशे सहा दारूच्या बॉटल तिथे आपण जप्त केलेल्या आहेत. साधारण किंमत आठ हजार चारशे ऐंशी रुपयाचा जो मुद्देमाल आहे तर तो आपण जप्त केलेला आहे. आणि त्याच्याकडे विचारपूस केली पोलीस स्टेशनला आल्यानंतर तर त्याने तो जो गजानन राठोड म्हणून एक आहे दारू विक्री करणारा पूर्वीचा एक व्यक्ती, तर त्याच्या सांगण्यावरून दोनशे रुपये रोजाने तो दारू विक्री करत होता. तर त्याच्या त्या स्टेटमेंटवरून आपण मारुती ढोले आणि त्याला जो प्रोत्साहित करणारे इसम गजानन राठोड राहणार तळेगाव या दोघांविरुद्धही गुन्हा दाखल केलेला आहे आणि घटना घडल्यानंतर गजानन राठोड फरार झालेला आहे. पण पुढची कारवाई आम्ही एक एक आरोपी अटक केलेला आहे आणि उर्वरित त्याला अटक करून आणखी कडक कायदेशीर कारवाई करणार आहोत. सदरचे जे अवैध दारू विक्री करणारे दोन्ही इसम आहेत यांच्यावर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट प्रमाणे गुन्हा काल दाखल करण्यात आलेला आहे. शंभर टक्के मी जेव्हापासून मनाठा पोलीस स्टेशन येथे चार्ज घेतलेला आहे, आम्ही गावोगावी प्रत्येक गावी जाऊन दारू असेल, डीजे बंदी असेल, गुटखा असेल, हे जे अनिष्ट कुठलेही जे मानवाला अपायकारक ज्या वस्तू आहेत या सगळ्यांच्या संदर्भाने आम्ही प्रत्येक गावात जाऊन जी जनजागृती आहे ती आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार साहेब Additional S P madam Patil madam आणि S D P O Shri Hake साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी नेहमी क- करत आलेलो आहे आणि आणखी करत राहणार आहे. केदारगुडा गावातही मी स्वतः बैठक घेतलेली आहे अ, दारूबंदी संदर्भाने आणि अ, मी स्वतः त्यांची जिल्हा परिषद शाळेमध्ये बैठक घेऊन त्यांना या संदर्भाने आश्वस्त केलेलं होतं की आम्ही पोलीस खात्यातले जे लोक आहेत, सर्व पोलीस स्टेशन तुमच्या पाठीशी आहे. अ, आपण अ, सगळे मिळून अ, हे जे दारूबंदी का- दा- दारू विक्रेते आहेत या सगळ्यांवर कारवाई आम्ही पोल- पोलीस प्रशासनातर्फे करणारच आहोत आणि आपल्याही सहकार्याची आम्हाला गरज असेल अशा पद्धतीने आम्ही भेट दिलेली होती आणि प्रत्येक गावात आमची भेट चालू राहणार आहे. यापुढे आणखी याच पद्धतीने आमचं काम हे चालू असणार.